नमस्कार, Ankita's recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. तर आज इथे आपण बनवणार आहे मस्त टोमॅटोची चटणी. खलबत्त्यामध्ये पारंपरिक पद्धतीने खलबत्त्यामध्ये टोमॅटोची चटणी. इकडे पाहू शकता तुम्ही, अप्रतिम अप्रतिम अशी टोमॅटोची चटणी लागते. तर ती चटणी रेसिपी कसा बनवायचं ते पाहूयात. इथे पाहू शकता मी इथे मस्त खलबत्त्यात बनवणार आहे. हा अशा पद्धतीने आपण कसा बनवायचं ते पाहूयात. एकदम पूर्वजनांच्या काळातील आणि एकदम चविष्ट, मिक्सरमध्ये आपण करतो आजकाल, चव नाही नसतो, चव नसतो, अजिबात चव लागत नाही. जर आपण ह्या अशा पारंपरिक पद्धतीने केलात ना, एकदम भन्नाट लागते आणि एका झपाट्यात दोनच्या ऐवजी चार भाकरी आपण खाऊ. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीचा आपण पारंपरिक चटणी कसा बनवायचा ते पाहूयात. आज उपवासाला चालणारी आणि नवरात्र विशेष आहे. आता तर सध्याला नवरात्र चालू आहेत, त्यामध्ये उपवासाला चालणारी मस्त टोमॅटोची चटणी इथे मी बनवणार आहे. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीचा आपला चटणी इथे तयार आहे. असा चटणी कसा बनवायचा ते संपूर्ण आपण पाहूयात. एकही स्टेप न मिस करता संपूर्ण रेसिपी पहा. तर इथे आपण एक तवा घेतलेला आहे, गॅसवर ठेवून घेतला, गॅस चालू करून घेतलेला आहे. तवा गरम होऊ द्यायचा आहे. तवा गरम झाला की त्यामध्ये एका टोमॅटोमध्ये चार भाग करून, चार काप करून आपण हे आपण हे टोमॅटो कापून घेतलेले आहेत. किमान सहा टोमॅटो इथे कापून घेतलेले आहेत मी. हे काय ज्वारी नाहीत, जे आपल्याला मिळतात जबलापुरी ते आहे, तर जास्त आंबट नसतात. तर हेच हेच टोमॅटो घेऊन आपण करायचं, म्हणजे एकदम छान आणि एकदम परफेक्ट चवीचा लागतो आणि शरीरासाठी पण हाच टोमॅटो चांगला. ज्वारी टोमॅटोमध्ये जास्त बिया असतात, त्यामुळे काही काही आजार होतात आणि खूप आंबटसुद्धा असतो. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने पलटून घ्यायचा. एक साईडला मस्त भाजला की तुन पुन्हा आपण पलटून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूलाही अशा पद्धतीने संपूर्ण टोमॅटो पलटून घ्यायचे आहेत. संपूर्ण टोमॅटो आपण पलटून घ्यायचे आहेत. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉनचा बटन येतो तिथेच, तर तिथेही तुम्ही नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने संपूर्ण टोमॅटो आपण पलटून घेतलेला आहे.
ह्याही साईडनी मस्त भाजून घ्यायच्या. गॅसचा फ्लेम अगदी स्लो ठेवलेला आहे. आता आणखीन थोडंसं तेल सोडून घेऊया. संपूर्ण टोमॅटो पलटून घेतल्यावर थोडंसं आपण तेल सोडून घेऊयात. अगदी उपवासाला परफेक्ट असा टोमॅटोची चटणी चालतो हा. अजिबात लसूण वगैरे आपण वापरणार नाही. जे उपवासाला चालतो तेच आपण ह्यात घालून उपवास स्पेशल हे बनवणार आहे. सध्याला तर नवरात्र चालू आहे. भगरीच्या भाकरसोबत हे असे मस्त असा चटणी तुम्ही बनवू शकता, एकदम भन्नाट लागते. आणि त्याहूनही अधिक महत्त्वाचं, खलबत्त्यामधून एकदम भन्नाट असा हा चटणी आपला तयार होतो. खलबत्त्यामध्ये बनवला तर एकच नंबर लागते. अगदी पारंपरिक पद्धतीने मी ही चटणी रेसिपी बनवलेली आहे आणि खायलासुद्धा एकदम भन्नाट आहे. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. तर इथे पाहू शकता आपले टोमॅटो थोडेसे मऊ पडलेले आहेत, थोडेसे मऊ पडलेले आहेत. पुन्हा थोडंसं आपण फिरवून घेऊयात. सगळं आपण टोमॅटो व्यवस्थित भाजून घ्यायच्या. सगळं व्यवस्थित टोमॅटो छान मऊ व्हायला पाहिजे तसे आपण भाजून घ्यायचं. गॅसचा फ्लेम मध्यम मीडियम टू मध्यम फ्लेम आपण ठेवायचा आहे गॅसचा. तर इथे पाहू शकता एकदम आपले टोमॅटो मस्त मऊ झालेले आहेत, मऊ झालेले आहेत. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. ते पाहू शकता एकदम सॉफ्ट असे झालेले आहेत टोमॅटो, एकदम छान डागही पडलेले आहेत आणि मस्त भाजलेला गेलेला आहे. अशा पद्धतीने भाजून घ्यायचा. तेलही आहे त्यात, तेल असायलाच पाहिजे, नाहीतर टोमॅटोला अप्रतिम असा चव येत नाही. जर टोमॅटोला तेल थोडंसं लागतो शिजताना. तर इथे पाहू शकता एकदम शिजलेलं आहे आणि मस्त तयार आहे. टोमॅटो भाजून घेतलं, त्यामध्ये इथे आपण शेंगदाणे आधीच कुटून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये. मग त्यानंतर आपण तिखट घालून घेतलं, हिरवी चटणी, हिरवी चटणी दोन चम्मच आणि मीठ चवीनुसार दीड चम्मच आपण घालून घेतलं. आणि टोमॅटो थोडे थोडे घा करून घालून घ्यायचे. एकदम खलबत्ता जरा छोटा आहे त्यामध्ये एकदम होणार नाही, म्हणून आपण एकदा बनवून घेऊया, पुन्हा एकदा बनवून घ्यावं लागतो, त्याऐवजी मी एकदा बनवून तुम्हाला दाखवते. फक्त आपण इतकंच घालायचं आहे, शेंगदाण्याचं कूट आणि टोमॅटो, हिरवी चटणी आणि मीठ इत्यादी घालून व्यस व्यवस्थित असे ठेचून घ्यायचं. एकदम भन्नाट आणि युनिक असा हा रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि अशा पद्धतीने मस्त ठेचून घ्यायचा, एकदम अप्रतिम लागते. खलबत्त्यामधला चटणी बोला, ठेचा बोला, एकदम भन्नाटच लागते. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपला चटणी मस्त असा ठेचून घ्यायचं आहे, व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता अशा पद्धतीने जे कडेला येतं ते सगळं आपण आतमध्ये घ्यायचा आणि पुन्हा आपण अशा पद्धतीने व्यवस्थित खलबत्त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. एकदम मिक्सरमध्ये आपण करतो ते काहीतरी वेगळाच चव होतो, पण हे अशा पद्धतीने पारंपरिक पद्धतीने तुम्ही बनवाल ना तुम्हालाही खूप आवडेल, हे अशी मी गॅरंटी देते. कारण आमच्याकडे खलबत्ता आहे, त्यामध्ये खलबत्त्यामध्ये बनवतो आम्ही. एकदम भन्नाट चवीची ही आपली टोमॅटो चटणी रेसिपी आहे. तर इथे पाहू शकता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि चवही अप्रतिम असं झालेलं आहे. पाहू शकता इथे आपण मस्त असं चटणी तयार आहे. इथे तुम्ही पाहू शकता एकदम भन्नाट असा चटणी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि असेच नवीन नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Bye bye.